लोकसभा निवडणुकीचं वातावरण देशभर आहे. ही वातावरण निर्मिती करण्यात भाजपनं आघाडी घेतलेली आहे. देशातल्या विविध पक्षांमधले नेते पक्षांतर करतायत, म्हणजे सगळ्या पक्षांमध्ये पक्षांतराची लाट आलेली आहे असं म्हणण्यासारखी स्थिती आहे. भाजपनं काँग्रेसमधले अनेक दिग्गज नेते आपल्याकडे खेचून घेतले. आधी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना प्रवेश दिला, आता माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर archana patil यांना भाजपत सामावून घेतलं. या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आणि राज्याचे माजी मंत्री amit deshmukh यांच्या तोंडी काँग्रेसनं आता बूथ केंद्रित मतदान वाढवलं पाहिजे अशी भाषा आलेली आहे. बूथ केंद्रित मतदान म्हटल्यावर तुम्हाला काही आठवलंय का? काही दिवसांपूर्वी पंतप्रधान narendra modi यांनी मध्य प्रदेशात सभा घेतली होती. त्यावेळी त्यांनी चारशे पार जाण्याचा खरा मंत्र यावेळी दिला होता. तेच हे बूथ केंद्रित मतदान. आता काँग्रेसलाही त्याचं अनुकरण करावं लागतंय का, त्याचाच आढावा घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि राजकीय पक्षांची लगबग देखील सुरू झाली आहे. पक्षांतर मोठ्या प्रमाणात सुरू झालेली असून अजूनही त्यामध्ये भर पडणार आहे. या निवडणुकीवर पक्षांतरावर माजी मंत्री amit deshmukh काय म्हणाले बघा. मराठवाड्यातल्या अनेक दिग्गज काँग्रेस नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, पण असं असलं तरी लोकसभा निवडणुकीवर याचा फारसा परिणाम होणार नाही, कारण सर्वसामान्य कार्यकर्ता हा आहे तिथंच असून आता त्यांनीच ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकारणाचा जनतेला वीट आलेला आहे आणि त्यातूनच आता एक वेगळी लाट निर्माण झालेली आहे. हे म्हणणं किंवा हा दावा कुणी केलाय तर काँग्रेसचे आमदार amit deshmukh यांनी. लातूर लोकसभा मतदारसंघात स्वतः आपणच उमेदवार आहोत ही भूमिका काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे ही जागा आम्ही नक्कीच खेचून आणू असा विश्वास देखील amit deshmukh यांनी व्यक्त केलेला आहे. तसंच केवळ भाषणं देऊन चालणार नाही तर गावागावांमधल्या मतदान केंद्रांमधून आपल्याच उमेदवाराला सर्वाधिक मतदान कसं होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे अशी भाषा ही amit deshmukh यांनी वापरलेली आहे. पण बूथ केंद्रित मतदार वाढवण्याची भाषा करणारे amit deshmukh हे काही काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीतले एकमेव नेते नाहीयेत.
त्यांच्या आधी जयंत पाटील यांनी सांगली मतदारसंघात अशाच प्रकारची भाषा वापरली होती. जास्तीत जास्त बूथ कमिट्या स्थापन करा, प्रत्येक बूथमध्ये मतदारांची छाननी करा, तिथे आपले मतदार कसे वाढतील आणि ते प्रत्यक्ष मतदान केंद्रांपर्यंत येऊन कसे पोहोचतील हे बारकाईने पहा, अशा सूचना जयंत पाटील यांनी दिल्या होत्या. amit deshmukh आणि जयंत पाटील यांच्यासारख्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या तोंडी बूथ केंद्रित मतदानाची भाषा ही नवीनच म्हणावी लागेल. ही खरी भाजपच्या राजकारणाच्या पाठीमागे झालेली काँग्रेस राष्ट्रवादीची फरफट आहे. कारण काँग्रेस राष्ट्रवादीला अशा प्रकारे बूथ केंद्रित मतदान करणं, ते मतदान वाढवणं वगैरे कामं करण्याची सवयच नव्हती. किंबहुना काँग्रेसच्या ऐन बहाराच्या काळात देखील ही संकल्पना त्यांच्या गावीही नव्हती. काँग्रेसची ताकद शिवसेना भाजपच्या तुलनेत त्यावेळी अधिक होती, पण भाजपनं टप्प्याटप्प्यानं आपली संघटना वाढवत नेली. त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांचा आधार मिळत गेला. दोन हजार चौदा नंतर भाजपला प्रचंड अनुकूल असं वातावरण तयार झालं. या कालावधीमध्ये भाजपनं बूथ केंद्रित मतदार यंत्रणा खऱ्या अर्थानं विकसित केली. त्याचा लाभ भाजपला प्रत्येक राज्यांमधल्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मिळत गेला. वास्तविक गेल्या दहा वर्षांमध्ये विधानसभांच्या पन्नास टक्के निवडणुकांमध्ये भाजपला पराभवाचा सामना करावा लागलाय. कर्नाटक, मध्य प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश अशा विविध राज्यांमध्ये भाजपला जागांच्या संख्येत पराभवाचा सामना करावा लागला. पण बूथ केंद्रित मतदानाच्या आधारे भाजपची टक्केवारी मात्र तिथे फारशी घटलेली नव्हती असं दिसून आलं. याचा अर्थ असा आहे की भाजपनं बूथ केंद्रित मतदानाची यंत्रणा ही पक्की विणली हे सिद्ध झालं. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते अशीच बूथ केंद्रित मतदान वाढवण्याची भाषा करतायत, पण ही संकल्पना त्यांच्या राजकीय संस्कृतीशी विसंगत आहे. कारण काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना या पद्धतीचं कामकाज करण्याची सवयच नव्हती, असंच एकूण आपल्याला दिसून येत आहे. वास्तविक विविध निवडणूक शास्त्रांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते पारंगत होते. विविध सहकारी संस्था, दूध संस्था, सहकारी बँका, साखर कारखाने यांच्या निवडणुकांचं मॅनेजमेंट काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते करतच होते. पण त्या पलीकडे जाऊन विधानसभा, लोकसभा या काही लाखांच्या मतदारसंघांचं मॅनेजमेंट काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं गेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये परसेप्शनच्या आधारे केलं. ज्यावेळी त्यांच्याकडे इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्यासारखे लोकप्रिय नेते होते त्यावेळी त्यांची निवडणूक मॅनेजमेंट धकून गेली खरी, त्यांना विजय मिळत गेला, पण लोकप्रिय नेत्यांची वानवा भासली आणि काँग्रेस राष्ट्रवादीची संपूर्ण यंत्रणाच कोलमडली, इतकी की आता ती स्वबळावर उभी देखील राहू शकत नाहीये.
संघटनात्मक पातळीवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये हा दोष हळूहळू वाढत गेल्याचं दिसतंय. त्यामुळे amit deshmukh आणि जयंत पाटील यांच्यासारख्या नेत्यांच्या तोंडी जरी बूथ केंद्रित मतदान वाढवण्याची भाषा आलेली असली तरी तिचं आजचं महत्त्व बैल गेला आणि झोपा केला याच म्हणीप्रमाणे ठरणार आहे. कारण गेल्या दहा वर्षांमध्ये भाजपनं बूथ केंद्रित मतदानाची यंत्रणा ही विणून पक्की केलेली आहे. त्या काळामध्ये काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी बूथ केंद्रित मतदानावर साधं लक्ष सुद्धा दिलेलं नव्हतं. आता मात्र त्यांना निवडणुकीत यश मिळवण्याची प्रचंड तहान लागलेली आहे आणि त्यामुळेच त्यांनी बूथ केंद्रित मतदान वाढवण्याची विहीर खणायला सुरुवात केलेली आहे. आता ही विहीर खणून होणार कधी आणि काँग्रेस राष्ट्रवादीची मतदार वाढवण्याची तहान भागणार कधी, हा कळीचा सवाल तयार झालाय. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.